इसकी गारंटी मैं नहीं दे सकता।
जय श्री मित्रांनो, साहेब आपल्या पृथ्वी ऑफिस चॅनलमध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्याला 500 सबस्क्राईब कंप्लीट होणार आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणजे माझ्याकडे तुम्हाला म्हणजे तुम्ही मला हार्दिक शुभेच्छा देणार आहे, त्यामध्ये माझ्याकडे तुम्ही हार्दिक शुभेच्छा घेऊन टाका. तर आपण व्हिडिओ आज बनवणार आहे बॉयज ॲडव्हर्टाइज इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉंग होतं. तर ती सॉन्ग आहे ट्रेंडिंगचं नाव काय मला माहीत नाही, पण तुला प्रिय बघितल्याशिवाय तुम्हाला नाव कसं कळणार? मी इथं सांगणार तुम्ही
मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली संगत आली राणी मुखर्जी नटी.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
तुम्हाला चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जसं सर्वप्रथम capcut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायची. capcut ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर सांगतो ना, जरा 2 मिनिट वेट करा. तर वेट केल्यानंतर तुम्ही कोणतेही प्रोजेक्ट ॲड करून घ्यायचं आहे, कोणतेही प्रोजेक्ट ॲड करून घ्या. आणि तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्ही कमेंटमध्ये मेसेज करा किंवा इंस्टाला मेसेज करा. मी तुम्ही इंस्टाग्रामचा मी जो चॅनल सांगितलं तिथं जाऊन मला मेसेज करा. तर आपण पहिला फुटला कोणता इफेक्ट टाकला बघा, पहिला फुटला कोणता इफेक्ट बघा, ॲनिमेशन जाऊन चेक करतो मी कोणता आहे. 2 मिनिट थांबा. स्लिप अँड वेव्ह असं इफेक्ट आहे आणि याला एक डायनॅमिक इफेक्ट दिला आहे. डायनॅमिक इफेक्ट, डायनॅमिक झूम इफेक्ट दिला आहे, टेन्शनची गरज नाही. ह्याला कोणता दिला आहे बघा, सॉरी मित्रांनो जरा असं वेट होतो. ते कोणता दिला आहे बघा, बघू शकतो तुम्ही. ह्याला डिस्पर्ट अँड स्ट्रेच इफेक्ट आहे, डिस्पर्ट अँड स्ट्रेच इफेक्ट. ह्याला कोणता आहे बघा, ह्याला कोणता, ह्याला ब्राऊन 1 आहे, ब्राऊन 1. नंतर ह्याला कोणता आहे बघा, ह्याला ट्रॅच अँड डिस्पर्ट. ह्याला अजून एक इफेक्ट आहे बघा कोणता, ह्याला आहे कोणता बघा, मेट्रो इफेक्ट आहे. ह्याला कोणता आहे बघा, ह्याला ट्रिपलेट लेअर आहे वाटतं बहुतेक. ह्याला ट्रिपलेट लेअर आहे, ट्रिपलेट लेअर आहे. नंतर या फोटोला कोणता आहे बघा, तुम्ही बघू शकता इफेक्ट कोणता आहे. मी याला ह्याला स्ट्रेच अँड डिस्पर्ट आहे, ह्याला तुम्हाला सांगितले ना, ह्याला एक सांगितलं आहे ना. ह्याला कोणता आहे बघा, ह्याला आहे डिस्पर्ट लेफ्ट, डिस्पर्ट राईट. ह्याला कोणता आहे बघा, ह्याला कोणता आहे बघा, ह्याला आहे ट्राय सेट 2. नंतर ह्याला कोणता आहे बघा, ह्याला आहे वेबल इफेक्ट. नंतर ह्याला कोणता आहे बघा, झूम 1 झूम 2 आणि नाही, हा बरोबर झूम 2. नंतर ह्याला कोणता आहे बघा, पेंडुलम 1 पेंडुलम 2. आणि ह्याला कोणता आहे बघा, ह्याला सांगतो तुम्हाला लास्ट इफेक्ट कोणता आहे, ह्याला स्ट्रेच अँड डिस्पर्ट. हिता.